भारतानं आशिया कप स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये धडक मारलेली आहे. अभिषेक शर्माच्या झुंजार खेळीच्या जोरावर भारतानं सुपर फोरच्या फेरीमध्ये बांगलादेशचा 41 धावांनी पराभव केलाय. भारतानं विजयासाठी बांगलादेशसमोर 169 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र बांगलादेशनं प्रत्युत्तरादाखल 127 धावांपर्यंत मजल मारलेली आहे. मात्र बांगलादेशच्या पराभवामुळे श्रीलंका स्पर्धेतून बाहेर पडली आहे. भारत विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यामध्ये घरच्या मैदानामध्ये 2 ऑक्टोबरपासून कसोटी मालिकेला सुरुवात होणार आहे. या मालिकेसाठी भारतीय संघ आज जाहीर होण्याची शक्यता आहे. बीसीसीआयच्या निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर आज पत्रकार परिषद घेऊन संघाची घोषणा करतील अशी माहिती सध्या मिळते. त्यामुळे कसोटी मालिकेसाठी भारतीय संघामध्ये कुणाला संधी मिळते याकडे क्रीडाप्रेमींच्या नजरा लागल्या आहेत. वेस्ट इंडिज विरोधात सुरू होणाऱ्या कसोटी मालिकेपूर्वी भारतीय संघाला मोठा दिलासा मिळालेला आहे. भारताचा महत्त्वाचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह विंडीज विरुद्धच्या कसोटी मालिकेसाठी उपलब्ध असल्याची माहिती सूत्रांनी दिली. बुमराह असल्याचा भारतीय संघाला नक्कीच फायदा होणार आहे. 2 ऑक्टोबरपासून कसोटी मालिकेला सुरुवात होणार आहे. भारतीय फलंदाज श्रेयस अय्यरनं बीसीसीआयला पत्र पाठवलेलं आहे. पाठीची समस्या आणि थकवा यामुळे काही काळ रेड बॉल क्रिकेटपासून विश्रांती घेणार असल्याचं त्यानं पत्रामध्ये नमूद केलंय. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मालिकेसाठी श्रेयसला इंडिया ए टीमचा कर्णधार म्हणून निवडलं होतं. मात्र दुसऱ्या कसोटीमधून त्यानं माघार घेतली. निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर आणि निवडकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर अय्यरनं आपली विनंती औपचारिक स्वरूपामध्ये मेलद्वारे सादर करण्याचा निर्णय घेतलाय. ॲशेस ट्रॉफीसाठी इंग्लंड संघानं 16 खेळाडूंची घोषणा केली आहे. बेन स्टोक्स त्याचबरोबर संघाच्या कर्णधारपदाची धुरा त्याच्यावर सोपवण्यात आली आहे. हॅरी ब्रुक संघाचा उपकर्णधार असेल. ख्रिस वोक्स ॲशेस ट्रॉफी स्पर्धेला दुखापतीमुळे मुकणार आहे. 21 नोव्हेंबरपासून मानाच्या ॲशेस ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. 19 वर्षांखालील भारतीय संघानं एकदिवसीय मालिकेमध्ये विजयी आघाडी घेतली आहे. दुसऱ्या एकदिवसीय सामन्यामध्ये 19 वर्षांखालील ऑस्ट्रेलिया संघाचा 51 धावांनी पराभव केलाय. या विजयासह भारतानं मालिकेमध्ये 2-0 अशी विजयी आघाडी घेतली आहे. भारतानं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी 301 धावांचं आव्हान ठेवलेलं होतं. मात्र ऑस्ट्रेलियानं 241 धावांपर्यंतच मजल मारली आहे. भारताचा युवा फलंदाज वैभव सूर्यवंशीनं एका विक्रमाला गवसणी घातली आहे. युवा एकदिवसीय सामन्यामध्ये सर्वाधिक 41 षटकार मारण्याचा विक्रम आपल्या नावावर त्यानं केलेला आहे. 19 वर्षांखालील ऑस्ट्रेलिया संघाविरोधातल्या खेळताना 6 उत्तुंग षटकार खेचत त्यानं हा विक्रम रचलेला आहे. वैभवनं या विक्रमासहित उन्मुक्त चंदचा 38 षटकारांचा विक्रम मोडीत काढलाय.
भारतीय संघाचा माजी यष्टीरक्षक दिनेश कार्तिक पुन्हा एकदा क्रिकेटच्या मैदानामध्ये दिसणार आहे. हाँगकाँग सिक्स स्पर्धेमध्ये कार्तिकची भारतीय संघाच्या कर्णधारपदी नियुक्ती केली आहे. 7 नोव्हेंबरपासून हाँगकाँग सिक्स स्पर्धेला सुरुवात होणार आहे. आता पाहणार आहोत मनोरंजन विश्वातल्या बातम्या. दिग्दर्शक अनुराग कश्यप वादामध्ये सापडण्याची शक्यता आहे. चित्रपट रसिकांवर गारूड घालणारा छावा सिनेमा आवडला नसल्याची प्रतिक्रिया कश्यपनं दिली आहे. चित्रपटातील शेवटचा सीन पाहून त्रास झाल्याचं त्यानं म्हटलंय. The great Indian Kapil Sharma show कायदेशीर अडचणीमध्ये सापडलाय. सेलिब्रिटी वकील सना रईस खान यांनी निर्माता फिरोज नाडियालवाला यांच्या वतीनं नेटफ्लिक्स या OTT प्लॅटफॉर्मला कायदेशीर नोटीस पाठवली आहे. या शोमध्ये नाडियाडवाला यांच्या चित्रपटातील एक लोकप्रिय पात्र हे परवानगीशिवाय वापरण्यात आलंय असं त्यांचं म्हणणं आहे. मराठी दिग्दर्शक आणि अभिनेते प्रवीण तरडे पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आलेत. शिवार संसद या संस्थेच्या सहाय्यानं प्रवीण तरडे यांनी शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात पुढे केलाय. या संदर्भात त्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केलाय. त्याचबरोबर एक पोस्टर शेअर करत त्यावरील नंबर दाखवत त्यावर फोन करण्याचं सर्वांना त्यांनी आवाहन केलंय. कोल्हापुरातील पुराने बाधित असलेल्या शेतकऱ्यांना कोणतीही अट न ठेवता राज्य शासनानं सरसकट मदत करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंकडे ही मागणी केली आहे. सीना नदीला आलेल्या पुरामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. गोदावरी नदीला पूर आल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. नदीकाठच्या गावातील सर्वच पिकं पाण्याखाली गेली आहेत. उभी पिकं नाहीसं झाल्यामुळे आता शेतकरी हवालदिल झाले. ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर आत्महत्येशिवाय पर्याय नाही अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. सोलापूरच्या माढा करमाळा तालुक्यातील सीना नदी पूरग्रस्त भागामध्ये सर्व पिकं वाहून गेलेली आहेत. त्यामुळे पशुधनासाठी चाऱ्याचा मोठा प्रश्न आता निर्माण झालाय. त्यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या शिवामृत दूध उत्पादक संघाच्या माध्यमातून जनावरांसाठी मुरघास उपलब्ध करून देण्यात आलाय. सातारा जिल्ह्यातील खटाव, माण आणि कोरेगाव तालुक्याला पावसानं झोडपून काढलंय. सतत पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय. घेवडा, सोयाबीन, मका, उडीद आणि ऊसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जालना जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. वाकुर्णी गावामध्ये राहणाऱ्या एका दाम्पत्याचं 3.5 एकरावरचं सोयाबीन पीक पूर्णपणे कुजून गेले. आता खायचं काय असा सवाल या दाम्पत्यानं विचारलेला आहे. आमदार नारायण कुचे यांनी या दाम्पत्याला मदतीचं आश्वासन दिलंय. नागपूरमध्ये दमदार पाऊस झालाय. दुपारी 4 नंतर ढग दाटून आलेले आहेत. त्यानंतर शहरामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. दरम्यान नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं विदर्भासाठी येलो अलर्ट दिलाय. तर उद्या गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलाय.
दिवाळी सणानिमित्तानं 902 जादा ST buses चालवल्या जाणार आहेत. दिवाळीमध्ये प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे यंदाची दिवाळी आणखी गोड होणार आहे. Mumbai शहर सुरक्षेला बळकटी देण्यासाठी शासनानं Mumbai CCTV टप्पा 3 या प्रकल्पाला मान्यता दिली आहे. या प्रकल्पासाठी 2140 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यामुळे गुन्हे तपास, वाहतूक व्यवस्थापन आणि ई चलनाद्वारे कारवाईला मदत होणार आहे. पुणे महापालिका निवडणुकीच्या पूर्वतयारीला प्रशासनानं गती दिली आहे. निवडणुकीसाठी 23 कक्षांची स्थापना केली आहे. निवडणूक कर्मचारी, व्यवस्थापन, मतदान केंद्र सुविधा आणि त्याचबरोबर मतमोजणीसह आचारसंहिता, EVM व्यवस्थापन, पाणी पुरवठा, वाहतूक इत्यादींसाठी स्वतंत्र कक्ष असणार आहेत. शहापूर बस आगारामध्ये संध्याकाळी 6 ते रात्री 9 वाजताच्या दरम्यान महिला प्रवाशांची मोठी गर्दी असते. मात्र याच दरम्यान बस आगारामध्ये अंधाराचं साम्राज्य असल्यामुळे महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. देशामधील मोबाईल वापरकर्त्यांच्या संख्येमध्ये 2.5% घट झाली आहे. त्यामुळे मोबाईल टेलिकॉम कंपन्यांची चिंता वाढली आहे. महाग रिचार्ज, 2 सिमच्या त्रासामुळे मोबाईल ग्राहक घटलेले आहेत असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. अकोल्यामधील जिल्हा शासकीय रुग्णालय परिसरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये 2 इसमांमध्ये वाद झाला आणि खून केल्याची घटना घडली होती. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेवर आणि सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. या घटनेच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्षानं आंदोलन केलंय. अमरनाथच्या सांस्कृतिक कांसाई प्रतिष्ठानच्या वतीनं नवरात्रोत्सवामध्ये तुळजापूरच्या तुळजाभवानी देवी विराजमान करण्यात आलेली आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांच्या वतीनं या नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यंदा तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचा गाभारा इथे साकारण्यात आला आहे. Mumbai कृषी उत्पन्न बाजार समितीवर प्रशासक नेमण्याची राज्य सरकारची कृती बेकायदेशीर नाही तर दुर्दैवी आहे असं म्हणत Mumbai उच्च न्यायालयानं सरकारचा APMCवर प्रशासक नेमण्याचा निर्णय रद्द केलेला आहे. तसंच APMCला तातडीनं निवडणूक घेण्याचे निर्देश दिलेत. मुरबाडच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये नवरात्रोत्सवानिमित्तानं भोंडला कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महिलांसाठी आरोग्य मार्गदर्शन ठेवण्यात आलंय. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांनी महिलांच्या विविध आजारांवर मार्गदर्शन केलंय. भंडाऱ्यामधील शहापूरमध्ये नानाजी जोशी कनिष्ठ महाविद्यालयानं पर्यावरण संवर्धनाचा अभिनव उपक्रम हाती घेतलाय. बीज फेका जंगल वाढवा अशा पद्धतीची मोहीम त्यांनी राबवलेली आहे आणि महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांनी 10,000हून अधिक सीड बॉल्स तयार केलेले आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यानं 50 सीड बॉल्स बनवून या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग नोंदवलाय.
भंडारा तालुक्यामधील बोरगावजवळ काही लोक बेकायदेशीरपणे मांगूर माशांचं पालन करत होते. माशांना खाद्य म्हणून सडका अंडा तसंच मेलेल्या कोंबड्या सुद्धा दिल्या जात होत्या. त्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी पसरली होती. 8 दिवसांमध्ये मांगूर माशांचं पालन बंद करा अशा सूचना प्रशासनानं केल्या आहेत. पुणे सातारा महामार्गावर राजगड पोलिसांनी अवैधरित्या गुटख्याची वाहतूक केल्या प्रकरणामध्ये कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 61,27,000चा गुटखा जप्त केलाय. त्याचबरोबर ट्रक चालकाला पोलिसांनी अटक करून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.